श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या 26 ऑगस्ट वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या व्रतापैकी हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ आणि शुभ मानलं जातं. ज्या विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका मुली योग्य वर मिळवण्यासाठी हे व्रत जे आहे तर ते करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा, सेवा, आराधना केली जाते आणि भाद्रपद महिन्याचा शुद्ध तृतीया तिथीला हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. हे व्रत माता पार्वतीने भगवान शिवावरील भक्तींचे स्मरण करते, कारण तिने त्यांना पती म्हणून मिळवण्यासाठी खूप कठोर तपश्चर्या केली होती. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची आराधना केली जाते, त्यामुळे विवाहिक सुख आणि समृद्धी मिळते. हरतालिका व्रत हे पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचं प्रतीक मानलं जातं, ज्यासाठी तिने सखींची मदत घेतली होती. या हरतालिकेच्या दिवशी पृथ्वी तलावरती शिव तत्व आणि पार्वती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेले असते. त्यामुळे या दिवशी आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो, तर त्या त्या सेवेचं, उपायांचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, परंतु पतीवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. यामुळे काय होईल तर पतीला दीर्घायुष्य लाभेल. पतीच्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, अडथळे नष्ट होऊन सर्व इच्छा आकांक्षा फक्त एक दिवसामध्ये पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला पतीवरून ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला उद्या हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ज्यावेळी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी ही एक वस्तू पतीवरून ओवाळून टाकायची आहे. आज जो मी उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आणि 100% सात्विक उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल आणि हरतालिका हे व्रत देखील पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठीच केलं जातं.
व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे हरतालिकेच्या दिवशी. म्हणून प्रत्येक पत्नीने आपल्या पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ओवाळून टाकायची आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही हरतालिकेची पूजा ही सकाळी केली आणि यानंतर संध्याकाळी जर तुम्ही ही वस्तू पतीवरून ओवाळून टाकली तरी सुद्धा चालेल. हरतालिका हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी, निरोगी आयुष्य आपल्या पतीला लाभावं यासाठी आणि जन्मोजन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी करत असतो. या शुभ दिवशी देखील पतीला आपल्याला ओवाळायचं आहे. बघा, आपले पती म्हणजे आपला जोडीदार, ज्याच्यापासून आपलं कुळ जे आहे तर ते पुढे वाढत जातं आणि ते सर्व कुटुंबाची काळजी घेणारे असतात. संपूर्ण कुटुंबाचं संरक्षण करणारे आपले पती असतात आणि म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी या दिवशी पतीवरून ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ओवाळून टाकायची आहे. त्याचप्रमाणे पतीच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, संकटे आहेत, विघ्न आहेत, तर ते पतीच्या कोणत्या येत असतील तर पतीच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा पतीच्या पत्नी किंवा तुमच्या पतीला सतत अपयशांचा सामना करावा लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील किंवा पती पत्नीमध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर जे आहे तर ते भांडणामध्ये होत असेल, म्हणजेच तुमच्या विवाहित जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, दोघांमध्ये प्रेम उरलेलं नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करून बघा. उद्या हरतालिकेला हा उपाय करा. तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावावी. यानंतर तेल घालायचं आहे. दिव्यामध्ये चुकून सुद्धा तूप घालायचं नाही, कारण तूप जे आहे तुपाचा जो दिवा आहे तर तो फक्त विश्वाच्या शक्तीला आकर्षित करत असतो आणि ज्या व्यक्तीभोवती आपण जो दिवा फिरवतो त्यांच्या भोवती एक गतिमान संरक्षणात्मक कवच तयार होतं आणि म्हणून तुम्हाला हा एक दिवा घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या ताटामध्ये हळदी कुंकू घ्यायचा आहे. कुंकवाचा गंध तयार करायचा आहे, म्हणजे ओलं कुंकू घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे. यानंतर तुम्हाला एक सुपारी ठेवायची, सोन्याची एखादी अंगठी असेल किंवा इतर कुठली वस्तू तुम्ही घेतली तरी देखील चालणार आहे. आणि दोन हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला ते ताटामध्ये ठेवायची आहे. यानंतर एक पाट घ्यायचा, जिथे आपण हरतालिकेची पूजा मांडलेली आहे तर तिथे हा पाट ठेवायचा.
ठेवायचा आहे. यानंतर किंवा देवघरासमोर पाट ठेवायचा, त्यावर तुम्हाला तुमच्या पतीला बसवायचं आहे. यानंतर ही औक्षणाचं ताट जे आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं, दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या पतीच्या कपाळावरती कुंकवाचा टीका लावायचा आहे आणि त्यावरती अखंड अक्षर ज्या आहे तर त्या लावायच्या आहे. आणि यानंतर तुम्हाला पतीवरून ही एक सुपारी आणि सोन्याची अंगठी सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आता ही सुपारी आणि अंगठी ओवाळताना तुम्हाला पतीच्या उजव्या खांद्यापासून जी आहे तर ती ओवाळायची आहे, डाव्या खांद्यापर्यंत न्यायची आहे. तसंच तुम्हाला उलट्या दिशेने ओवाळून उजव्या खांद्यापर्यंत आणायची आहे. यानंतर काय करायचं आहे, परत आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे तांदूळ आणि त्या तांदूळावरती ह्या दोन हिरवी वेलची ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आणि ह्या पुन्हा दोन वस्तू आपल्या पतीवरून आपल्याला 3 वेळा ओवाळून घ्यायच्या आणि यानंतर शेवटी तुम्हाला या दिव्याने आपल्या पतीचं औक्षण जे आहे तर ते करायचं आहे आणि ताट जे आहे तर तुम्हाला पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता ताटामध्ये ज्या हिरवी वेलची आपण दोन घेतल्या होत्या तर त्या दोन हिरवी वेलची तुम्हाला उचलून घ्यायच्या आणि पत्नीने आपल्या साडीच्या पदराला त्या दोन हिरवी वेलची ज्या आहे तर त्या बांधून ठेवायच्या आहे गाठ मारून. जर ड्रेस असेल तर तुम्ही एखाद्या रुमालामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचे आहे आणि संपूर्ण रात्रभर ही हिरवी वेलची तुमच्या जवळच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला चहा बनवायचा आहे. चहामध्ये या दोनही हिरवी वेलची ज्या आहेत तर त्या तुम्हाला कुटून किंवा फोडून जे आहे तर ती पावडर करून तुम्ही कशाही टाकू शकता. पती आणि पत्नी ह्या दोघांनी मिळून तो चहा जो आहे तर तो प्यायचा आहे. चहा घरात इतर कोणत्याही सदस्यांना देऊ नका, फक्त तुम्ही दोघांनीच तो चहा जो आहे तर तो घ्यायचा आहे. तुम्ही दोघांनी मिळून एक एक वेलची जी आहे तर ती खाऊन टाकायची आहे. बघा, हिरवी वेलची धार्मिक दृष्टीने अतिशय अत्यंत पवित्र मानली जाते. पूजेच्या वेळी किंवा शुभ प्रसंगी जर आपण तिचे काही उपाय केले, लाभ आणि नशिबात सुधारणा होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण आपल्या पतीवरून ही हिरवी वेलची ओवाळून टाकतो त्यावेळी त्या व्यक्तीचं शरीर, मन हे शुद्ध होत असतं. हिरव्या वेलचीच्या उपायाने नशिबात बदल घडवता येतो आणि कामामध्ये यश प्राप्ती मिळू शकते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेच्या दिवशी हा उपाय आपल्या पतीसाठी आवर्जून करा. यामुळे पतीच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतातच. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय परंतु अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, तो तुम्हाला उद्या हरतालिकेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. प्रत्येक पत्नीने हा उपाय नक्की करून बघा. तुम्ही हरतालिकेची पूजा सकाळी केली, तुमचा पती सकाळी घरी नसेल तर मग तुम्ही संध्याकाळी आल्यानंतर हा उपाय करू शकता. काही अडचण नाही, हरकत नाही. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. घरात सुतक असेल, पिरियड्स असेल तर मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. फक्त जर आता अशा पद्धतीने हा छोटासा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. मनामध्ये श्रद्धा असणं व विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. आपण जेवढ्या श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करतो तर त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते नक्की 100% मिळत असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब आवर्जून करा. तर परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.